नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाची आणि अधिकृत भरतीची माहिती सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मध्येच दिलेली छोटी माहितीही तुमच्या निवडीसाठी खूप महत्त्वाची ठरू शकते. आज आपण पाहणार आहोत धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, धुळे यांच्यामार्फत लिपिक क्लर्क पदाची सरळ सेवा भरती 2026. भरती संस्थेचे नाव धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, धुळे. मुख्य कार्यालय गुरुडबाग. एकूण पदसंख्या 50 जागा. ही भरती लिपिक क्लर्क पदासाठी असून एकूण 50 रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. आरक्षणनिहाय जागांची माहिती: SC 6, ST 12, NT 4, SBC 1, OBC 7, SEBC 4, EWS 4, open 12, म्हणजे एकूण 50 पदांसाठी ही भरती होणार आहे. वयोमर्यादा: ओपन व EWS प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्ष, SC, ST, NT, OBC, SBC, SEBC 18 ते 43 वर्षे. शैक्षणिक पात्रता: कोणत्याही शाखेतील पदवी, किमान 50% गुणांसह मान्यताप्राप्त विद्यापीठ, MSc IT किंवा समकक्ष संगणक परीक्षा उत्तीर्ण, वाणिज्य शाखेतील पदवी किंवा बँकिंग क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य, मराठी, इंग्रजी टंकलेखन प्रमाणपत्र असल्यास प्राधान्य देण्यात येईल. परीक्षा शुल्क: ओपन प्रवर्गासाठी 825 रुपये GSTसह, आरक्षित प्रवर्ग 705 रुपये. हे शुल्क परत न होणारे आहे. ऑनलाईन अर्ज कालावधी 13 फेब्रुवारी 2026 ते 14 मार्च 2026 सायंकाळी 5 वाजेपर्यंत. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने अधिकृत वेबसाईटवरच स्वीकारले जातील. लक्षात ठेवा, पोस्ट, कुरिअर किंवा प्रत्यक्ष अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. निवड प्रक्रिया. निवड प्रक्रिया तीन टप्प्यात होणार आहे: ऑनलाईन परीक्षा, कागदपत्र पडताळणी आणि मुलाखत. ऑनलाईन परीक्षा पद्धत: प्रश्नपत्रिका MCQ स्वरूपात असेल. प्रश्न खालील विषयांवर आधारित असतील: गणित, इंग्रजी, इंग्रजी व्याकरण, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, संगणक व माहिती तंत्रज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी. ऑनलाईन परीक्षेतील एकूण गुण 90, तर मुलाखतसाठी 10 गुण असतील. असे एकूण 100 गुणांसाठी ही प्रक्रिया होणार आहे. मुलाखत व गुणांचे वाटप. मुलाखतीसाठी एकास तीन प्रमाणात उमेदवार बोलावले जातील. मुलाखतीसाठी एकूण 10 गुण असतील. वेतन श्रेणी बँकेचा नियमानुसार लागू राहील.
महत्त्वाची कागदपत्रे: 10वी, 12वी पदवी प्रमाणपत्र, जन्मतारीख पुरावा, MSc IT किंवा संगणक प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र लागू असल्यास, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र लागू असल्यास, डोमिसाईल सर्टिफिकेट, टंकलेखन प्रमाणपत्र जर असल्यास, अनुभव प्रमाणपत्र जर असल्यास. विशेष सूचना: अर्ज भरताना माहिती अचूक भरा. चुकीची माहिती आढळल्यास उमेदवारी रद्द केली जाईल. परीक्षा व पुढील तारखा अधिकृत वेबसाईटवर जाहीर केल्या जातील. मित्रांनो, ही भरती विशेष महाराष्ट्र राज्यातील पात्र उमेदवारांसाठी आहे आणि स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. जर तुम्ही पदवीधर असाल आणि बँकिंग क्षेत्रात नोकरी शोधत असाल तर ही एक उत्तम संधी आहे. महत्त्वाचे: अर्ज करण्यापूर्वी अधिकृत जाहिरात पूर्ण वाचा. जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करण्यात आली आहे. Link in description box. जर तुम्हाला असाच अधिकृत जिल्हाविषयी अचूक अपडेट्स हव्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती जरूर शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील महत्त्वाच्या अपडेटसह. Be happy, share and help each other. Thank you.